नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 9वी ते 12वीच्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आहे. तुम्हाला ही बातमी दाखवणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. या बातमीत काय मी थोडक्यात आधी सांगतो आणि मग तुम्ही ही बातमी पहा. आता पहा, 9वी ते 12वीचे जे बोर्ड म्हणजे 9वीपासूनचे जे विद्यार्थ्यांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही 9वीचे मार्क्स जे 12वीला पकडण्यात येणार आहेत अशी एक बातमी आलेली आहे. म्हणजे एकत्र होणार आहेत 9वी ते 12वीचे मार्क्स. त्यामुळे तुम्हाला अभ्यास चांगला करायचा आहे. जे 8वीला आहेत किंवा 9वी 10वीला असतील त्यांना 12वीचे मार्क्स जर छान पाडायचे असतील तर त्यांना चांगले मार्क्स इकडे 9वी 10वी 11वीपर्यंत पाडावे लागतील. तर हे सांगत होतो, ठीक आहे. तर यामध्ये ही खोटी बातमी नाही, तर या ठिकाणी साम टीव्हीची न्यूज आहे, तर तुम्हाला ती दाखवत आहे. पहा तुमच्या स्क्रीनवर आता बातमी.
12वी बोर्डाच्या निकालाच्या पद्धतीत बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि याबाबत शिक्षण मंत्रालयाला एक अहवाल सादर करण्यात आला. 9वी ते 12वी अशा चारही वर्गातील गुणांचा विचार केला जाणार आहे. विद्यार्थ्यांच्या रचनात्मक मूल्यांकनावर देखील भर दिला जाणार आहे. पाहूया या रिपोर्टमध्ये.
12वीच्या निकालात आता 9वीचे मार्क्स, 9वी ते 12वीचे मार्क्स एकत्र होणार. सर्व बोर्डांच्या मूल्यमापनात समानता. 10वी आणि 12वीच्या निकालाच्या प्रक्रियेवर आणि परीक्षा पद्धतीवर तज्ज्ञांची अनेक मतमतांतर आहेत. आता 12वी बोर्डाच्या निकालाच्या पद्धतीत बदल करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. NCERTच्या परख युनिटने शिक्षण मंत्रालयाला अहवाल सादर केलाय. यामध्ये सर्व शालेय बोर्डाच्या परीक्षांमध्ये मूल्यमापन प्रक्रिया एक समान करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यात आलेल्या आहेत. सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना टेन्शन असतं ते 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं. मात्र आता 9वीपासूनच पालक आणि विद्यार्थ्यांना परीक्षा गांभीर्यानं घ्याव्या लागतील, कारण तुमच्या 12वीच्या बोर्डाच्या निकालावरच 9वीच्या निकालाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण NCERTच्या परख युनिटने शिक्षण मंत्रालयाला तसा अहवाल सादर केलाय. त्यासाठी प्रत्येक परीक्षेला विशिष्ट वेटेज देण्यात येणार आहे. नेमका काय आहे हा फॉर्म्युला तेही पाहूयात. 9वीच्या परीक्षेला 15% इतकं वेटेज असेल, 10वीला 20%, 11वीला 25% तर 12वीला सर्वात जास्त अर्थातच 40% वेटेज असणार आहे. परख अहवालानुसार विद्यार्थ्यांचे मूल्यमापन हे फॉर्मेटिव्ह असेसमेंट म्हणजेच रचनात्मक मूल्यांकनावर असणार आहे. त्यामध्ये सत्र परीक्षा, परीक्षा रिपोर्ट कार्ड्स, गटचर्चा, प्रकल्प आदी सर्व घटकांचा विचार होणार आहे. बोर्डाने नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कच्या अनुषंगानं क्रेडिट ट्रान्सफरची प्रणाली विकसित करावी अशी सूचना आता परखने केली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा अहवाल सर्व शाळा मंडळांना त्यांच्या अभिप्रायासाठी पाठवण्यात आलेला आहे. गेल्या आठवड्यात हरियाणा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चेची पहिली फेरी झाली आहे. या बैठकीत राज्यांनी वर्गवार कामगिरीचा समावेश करण्यासाठी वेगळ्या दृष्टिकोनासाठी युक्तिवाद केल्याचं सांगितलं जातं.
या मंथनातून गुणवत्तापूर्ण निकाल पद्धती तयार व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. Bureau report, Saam TV news.